शनिवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी आनंदराव निऱ्हाळी यांचा सहस्र chandradarshan सोहळा अर्थात त्यांचा एक्क्याऐंशीवा abhishtachintan सोहळा निऱ्हाळी परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात विविध समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांची गुळाने, तांदळाने, ग्रंथाने तुळा करण्यात येऊन त्याचे विविध संस्थांना भेट देऊन त्यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. आनंदराव अर्थात निऱ्हाळी कुटुंबाचे दादा यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंदराव आबाजी निऱ्हाळी हे आपल्या वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यानिमित्त निऱ्हाळी परिवाराने त्यांचा सहस्र chandradarshan सोहळा अर्थात abhishtachintan सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी Nirali food products Nashik Pune highway येथे आयोजित केला होता. आनंदराव हे आपल्या एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करत असताना देखील अतिशय सुदृढ शरीर बांधा आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी त्यांनी परमेश्वराकडून देणगी प्राप्त करून घेतली असे म्हणण्यास वावगे ठरू नये. ते आजही या वयात त्यांच्या कुटुंबियासमवेत परदेश दौरे करतात. आनंदराव यांची आई ते तीन वर्षाचे असताना मरण पावल्या. आईने आपल्या मुलाचे संगोपन करण्याचा योग त्यांना आला नसला तरी साक्षात लक्ष्मीच्या रूपाने दिवसेंदिवस प्रगतीपथावर नेण्यासाठी त्यांचा आशीर्वाद आजपर्यंत त्यांच्या पाठीशी असल्याने मुलांबरोबर नातू देखील प्रगतीपथावर वाटचाल करत आहे. आनंदरावांचे वडील सिन्नर नगरीत पोथीवाले बाबा म्हणून नावारूपाला आले होते. प्रत्येक विडी कारखान्यात ग्रंथाचे वाचन करून त्याचा मराठीत समजेल असा भावार्थ सांगण्याची ईश्वरी देणगी त्यांना प्राप्त होती. अशा या धार्मिक परिवारात वाढलेले संस्कारमय आनंदरावांचा abhishtachintan सोहळा करण्याची संधी निऱ्हाळी कुटुंबियांना प्राप्त झाल्याने सर्वत्र आनंदमय वातावरण तयार झाले होते. नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार, हितचिंतक, विविध क्षेत्रातील मान्यवर यांची अलोट अशी गर्दी यानिमित्त जमा झाली. आनंदरावांची पत्नी कैलासवासी लीलावती यांनी देखील संसाराशी साथ वयाच्या एकोणपन्नासव्या वर्षी सोडली. त्यामुळे त्यांना प्रथम मातृमाया, वडिलांचे प्रेम फार कमी मिळाले. त्यानंतर पत्नीनेही साथ सोडल्याने एकटेपणाने जीवन जगत असताना स्वतःला कामात व्यस्त ठेवून त्यांनी मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणात कुठलीही कमतरता भासू दिली नाही. त्यांना शिक्षण देत असताना त्यांनी किराणा दुकानात हमाली करत कुटुंब सावरण्याचे काम केले. सिन्नर परिसरात त्यांच्या वयापासून ते अगदी त्यांच्या नातवंडे यांच्या वयातील मुलांची त्यांची मैत्री सर्वश्रुत आहे. आनंदरावांचे शिक्षण जुनी दहावी बनासारणा विद्यालयातून झाली. गिरणी कामगार म्हणून त्यांनी मुंबई येथेही काम केले, परंतु गिरणी उद्योग बंद पडल्याने सिन्नर येथे त्यांनी हमाली करत नंदकिशोर या मुलाला कर सल्लागार म्हणून नावारूपाला आणले. तर दुसरा मुलगा धनंजय हे पण एका नामांकित कंपनीत उच्च पदावर कार्यरत आहे. अगदी प्रतिकूल परिस्थितीत चांगल्या प्रकारचे मुलांना शिक्षण देऊन संस्कार केले. आता नातू नयन देखील विविध पदावर विराजमान होऊन नावारूपाला येत आहे. अशा सर्व निऱ्हाळी कुटुंबियातील त्यांच्या दादांच्या abhishtachintan सोहळ्यानिमित्त त्यांची विविध वस्तूंची तुला करत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील आधारतीर्थ आश्रम व विधवा महिलांसाठी साडी वाटप व मुलांना वह्या, पेन, किराणा साहित्य वाटप केले.
अंध व अपंग व्यक्तींसाठी राहुरी येथील शाळेस किराणा माल वाटप करण्यात आले. ठाणगाव येथील अनाथ मुलांसाठी किराणा वाटप, सोनांबे येथील आई भवानी डोंगरवरील मंदिरासाठी सहा हजार रुपये देणगी, वनप्रस्थ फाउंडेशनसाठी पाच हजार रुपये देणगी, तर सिन्नर तालुक्यातील वाचनालयासाठी स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या पुस्तकांचे वाटप असा समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. यावेळी आनंदरावांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर हितचिंतक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. तर आलेल्या मान्यवरांचे स्वागत नंदकिशोर निऱ्हाळी, ज्योती निऱ्हाळी, धनंजय निऱ्हाळी, शर्मिला निऱ्हाळी, नयन निऱ्हाळी, सृष्टी निऱ्हाळी, आकाश निऱ्हाळी, सलोनी निऱ्हाळी, तांशू निऱ्हाळी, ईश्वरी निऱ्हाळी आदींसह निऱ्हाळी कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले. एस एन न्यूजसाठी यश धनगरसह गणेश शिंदे.
सुखकारक अनुभव, दुःखाचे प्रसंग खूप खूप उपभोगले आहेत आणि या सगळ्याच आज आपण त्यांच्या ऐंशीव्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसाला त्यांची उतराई होतो आहोत. त्यांनी जशा खंबीरपणे ते उभे राहिले आणि मुलांच्या पाठीवर त्यांनी शाबासकीची थाप दिली, त्यातून त्यांचं जे जीवन जे घडलंय ते काही प्रासंगिक याच्यातून मी सांगणार आहे. आनंदराव हे आपल्या जीवनामध्ये सुरुवात त्यांची जी झाली ती लहानपणी आई गमावली. आई गमावल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांचा सांभाळ केला. आबाजी त्यांचं नाव, आबाजींना पोथीवाले बाबा म्हणून सिन्नरकर ओळखतात आणि आबाजींनी आनंदरावांचा सांभाळ केला. पुढे आनंदराव गरिबीशी लढत झगडत त्यांचा प्रवास करू लागले. अर्धवट शिक्षण सोडावं लागलं त्यांना आणि पुढे त्यांनी खूप काबड कष्ट केले. त्यांच्या जीवनामध्ये खूप आनंदाचा प्रसंग आला म्हणजे त्यांना पोस्टाची नोकरी लागली. पोस्टाच्या नोकरीमध्ये सरकारी नोकरी म्हणून खूप आनंद झाला, पण या सरकारी नोकरीचा आनंद फार काळ त्यांना उपभोगता आला नाही, कारण पोस्टाच्या कामगार कपातीच्या सरकारच्या धोरणामुळे त्यांची नोकरी गेली आणि पुन्हा त्यांना कष्टप्रद दिवस दिवसांना सामोरं जावं लागलं. आनंदरावांनी त्याच्यातूनही न डगमगता मार्ग काढला आणि मुंबईची वाट धरली. मुंबईची वाट धरून त्यांनी तिथे कारखान्यामध्ये काबाड कष्टाची कामं केली आणि आपलं कुटुंब त्यांनी सिन्नरला ठेवलं. कुटुंबाच्या देखभालीची व्यवस्था ही लीलावहिनींनी केली. लीलावहिनी या कुर्डे घराण्यातल्या आणि खूप सामंजस्य दाखवणारी स्वाभिमानी स्त्री. त्यांनी आनंदरावांच्या तुटपुंज्या पगाराची कधीही तक्रार केली नाही, तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सुद्धा सिन्नरच्या विडी कारखान्यामध्ये लेबरचं काम सुरू केलं आणि त्यातून त्यांनी संसार त्यांचा उभा करायचा प्रयत्न केला आणि त्यातून आजची जी त्यांची मुलं जी आहेत ती संस्कारित मुलं नंदू, धनंजय यांना वाढवलं आणि आज आपण बघतोय त्यांच्या संस्कारातून नंदू आणि धनंजयनी किती प्रगती केली. मी फार काही वेळ घेणार नाहीये, परंतु इथे नमूद करावंसं वाटतं की आनंदरावांचा जो स्वभाव जो आहे तो नेहमी मदत करण्याचा आणि मुलींच्या सारखं त्यांनी दोन्ही सुनांना सांभाळलं आहे.
अशा देव माणसाच्या वाढदिवसाच्या दिवशी इथे जमलेल्या माझ्या सर्व नातेवाईकांना आणि परम मित्र परिवाराला प्रथम धन्यवाद, आपण दिलेल्या वेळेबद्दल आणि आपल्या आशीर्वादासाठी. जिसका मन मस्त उसके पास समस्त हे वाक्य खरं करणाऱ्या माझ्या दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुमचे पुढील आयुष्य खूप खूप आनंदी आणि आरोग्यमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वतःचे दुःख आणि दुसऱ्याचा आनंद या दोन्ही गोष्टींचे मोजमाप करणे थांबवले की मग जीवन अगदी सोपे होते. जीवनात अनेक दुःख लपवत आनंदी राहण्याचा आदर्श आपण आम्हाला दिला. तुमच्या सहनशीलतेने आणि कोणालाही आपलंसं करून टाकण्याने आमचा मित्र परिवार खूप मोठा झाला. सुना मुलांचा गर्व, नातवांवर जीव ओवाळून टाकण्याच्या तुमच्या स्वभावामुळे तुम्ही आम्हाला सदैव हवे हवेसे वाटता. आपल्या जीवनातली सहजता, साधेपणा व स्वच्छता हे गुण आम्हीही आमच्या जीवनात आणण्याचा सतत प्रयत्न करतो. अनेक वर्ष आपली साथ, आपले.
आशीर्वाद आम्हास मिळो, आपले आरोग्य चांगले राहो, आपल्या नावाप्रमाणेच आपले आपले जीवन सदैव आनंदी राहो.
आमच्या बाबांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त या abhishtachintan सोहळ्याला सर्वजण पाहुणे, मित्रमंडळी, नातेवाईक आणि सर्व अ, जवळचे जे नातेवाईक वगैरे आले त्यांच्या निऱ्हाळी परिवाराकडनं सर्वांचे हार्दिक आभार मानतो. आणि तुम्ही आम्हाला आमच्या सोहळ्याला येऊन द्विगुणित केलं आणि आनंदी केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. कोणी जेवण केले जेवण केल्याशिवाय जाऊ नये.